नमस्कार शेतकरी मित्रांनो तर आज मी पिरवाडामध्ये आलेलो आहे. शेटला तर ओळखत असून शेटचं नाव सोहेल शेख आहे. शेटपाशी दोन जोडे उपलब्ध होतात, तर त्याच्याबद्दल आपल्याला शेट आता माहिती देणार आहे. तर शेटे किती किती दाते?
ही कर्जात करू राहिले.
दोन्ही पण करतात कराले. कोणत्या कोणत्या कामाला चालू शेटे?
गाडीला वखराला शेती सगळ्या कामाला चालू.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेटे?
ही शेरी गावरानमध्ये शेरे.
शिवराय शिर्या आहे गौरांच्या आतमधले पाहू शकता तुम्ही. व्हाईट कलरमध्ये खूप अशी चांगली जोडी आहे. तर काय किंमत ठेवली शेटे यांची?
यांचे आपण एकाहत्तर ठेवले, एकसष्ट हजारला देऊन टाकू.
एकसष्ट हजारला त्यांनी आपल्या सबस्क्रायबांना एकसष्ट हजारला भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पत्ता पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. न मोबाईल नंबर न चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहात्तर पंचवीस शहात्तर.
जोडी दाखवून द्या मागून, खूप अशी चांगली जोडी आहे
गरीब आहे एकदम, मारत नाही काही नाही, एकदम गरीब असं आहे.
खूप अशी चांगली जोडी आहे दिसायला. तर नमस्कार मित्रांनो, ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहे. शेटे किती किती जाते?
हे करतात होईल.
दोन्ही पण करतात होले हे कोणते जास्ती शेट?
हो हे शेरे.
हे पण शरीर आहे. पाहू शकता तुम्ही, खूप अशी मोठी जोडी आहे, खूप अशी मोठी जोडी आहे. तर शेट अं, काय किंमत ठेवली यांची पण हां फायनल आपल्या सबस्क्रायबांना पंच्याहत्तर हजारला जोडी भेटणार आहे.
यांची पंच्याऐंशी ठेवले पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू.
पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. दाखवून द्या.
एकदम मारत नाही काही नाही, एकदम गरीब वाटते बैल
दिसायला पण छान आहे.
बैल पाहू शकतात आता तुम्ही जोडी काय सामने
तर धन्यवाद. तर ही सिंगल बेल शेटपाशी उपलब्ध होता, याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट हे किती जाते?
हे करतात होईल.
करतात होईल कोणते जास्त शेती?
हो हे गावरानमधलं आहे.
हे गौरान आहे, पाहू शकता तुम्ही तर शेट अं, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेतीची शेती सगळ्या कामाला चालू आहे.
हो शेरा सगळ्या कामाला चालू आहे शेतीचे
तर याची काय किंमत ठेवली आपण?
याची आपण एक्केचाळीस ठेवले, पण पस्तीसला देऊन टाकू.
फायनल आपल्या संस्कारांना पस्तीसला भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, जोड नसेल तुमच्या पैसे ते जोड लावू शकता. खूप असं चांगलं बैल आहे दिसायला.
एकदम मारत नाही काही नाही, एकदम गरीब असं.
पाहू शकता तुम्ही खूप असं चांगलं वासर आहे तर अं, दाखवून द्या
तर आमचे केळेकर व्हिडिओ बनवत आहे.
तर.